नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जो आपल्याला एकोणीसावा हप्ता भेटणार आहे, तर या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. आता तो हप्ता नक्की केव्हा भेटणार आहे, किती भेटणार आहे आणि याचबरोबर सर्व शेतकरी बांधवांना पडलेला एकच प्रश्न आहे, तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो येणारा सहावा हप्ता आहे तो शेतकरी बांधवांना नक्की केव्हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे तुम्हाला तुमची ई केवायसी कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. ही दोन कामे जर तुमची पूर्ण असतील तर आणि तरच तुम्हाला येणारा पीएम किसानचा एकोणीसावा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हे दोन्हीही हप्ते एकत्र येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची अगोदर म्हणजे अद्याप वेळ आहे तर या वेळेमध्ये तुम्ही तुमची ई केवायसी कंप्लीट आहे की नाही ते चेक करू शकता आणि तुमची आधार ही बँकेला लिंक आहे की नाही ते देखील तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान महासन्मान निधी योजनेची तारीख फिक्स झालेली आहे, ती म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. परंतु अद्याप नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तारीख फिक्स झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटतंय की आमचा हप्ता जो येणार आहे तर तो फक्त आम्हाला दोन हजार रुपयेच येणार की चार हजार रुपये येणार, म्हणजे पीएम पीएम किसान योजनेसोबतच आम्हाला नमोचे सुद्धा पैसे येणार का, असे अनेक जणांचे प्रश्न आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याचं उत्तर हो असं आहे. कारण या अगोदर जर आपण पीएम किसानचे हप्ते जर पाहिले तर पीएम किसानच्या हप्त्याबरोबरच आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता आलेला आहे आणि त्यामुळेच आपल्याला आता सुद्धा पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपयांचा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटी द्वारे खात्यामध्ये जमा होईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठलीही काळजी करायची नाही, कारण जे शेतकरी बांधव पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत असे सर्व शेतकरी बांधव हे नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा पात्र आहेत. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना पीएमचे दोन हजार येणार आहेत त्यांना नमोचे सुद्धा दोन हजार आणि यासाठी तुम्हाला काहीही करायचं नाहीये, फक्त तुमची ई केवायसी कंप्लीट आहे की नाही ते चेक करायचं आहे आणि तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करावयाचं आहे. आणि आता सोशल मीडियावरती सांगितलं जातं की फार्मर I D card नसेल तर तुम्हाला एकोणीसचा हप्ता भेटणार नाही. परंतु मित्रांनो, फार्मर I D card हे खूप महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या काही सरकारी योजनांचा लाभ भेटणार आहे त्या सर्व योजनेसाठी आपल्याला महत्त्वाचं आहे, त्यासाठी तुम्ही ते काढूनही घ्यायचं आहे. परंतु तुम्हाला येणाऱ्या हप्त्यासाठी म्हणजे पीएमच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी आणि नमोच्या सहाव्या हप्त्यासाठी त्याची गरज नाहीये किंवा ते नसलं तरी तुम्हाला येणारा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, फार्मर I D खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही ते काढून घ्यायचंच आहे. परंतु सध्या म्हणजे सध्या तुम्हाला काही टेन्शन नाहीये की ते नसेल तर तुम्हाला हप्ता भेटणार नाही असं कुठलीही प्रक्रिया नाही. परंतु येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या योजनेसाठी तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दलची अपडेट.